नमस्कार मित्रांनो, पावसाळा म्हणलं की आपली पावलं वळतात ती हिरवागार शालू नेसलेल्या सह्याद्रीच्या डोंगर रांगांकडे. कातळ कड्यांतून ओसंडणाऱ्या पांढऱ्या शुभ्र जलधारांचा तांडव बघण्यासाठी आपला दर विकेंड हा आपण सह्याद्रीच्या कुशीत घालवत असतो. आमचा वरंध घाट पण त्या बाबतीत काय मागे नाही. घाटातून समोर दिसणारे धबधबे बघत मस्त गरमागरम कांदा भज्यांवर ताव मारत चहाच्या चुसक्या घेणार नाही असा पर्यटक होणे नाही. पण या निसर्ग सौंदर्याने भरपूर वरंध घाट परिसरातून दिसणाऱ्या किल्ल्यांची, घाटवाटांची कधी तुम्ही माहिती घेतली आहे का? चला तर मग आज ती घेऊया आणि वरंध घाटात फेरफटका मारून येऊया. तर मित्रांनो, आता मी अशा जागी आलोय वरंध घाटातील की तिथून आपल्याला स्वराज्याच्या दोन्ही राजधान्या एकसाथ दिसत आहेत. बघूयात. तर आता धारमंडपपासून थोडं पुढे येत इथं खाली पवार हॉटेल आहे. तर मी आता मध्येच थांबलो एका जागी जिथून आपल्याला या दोन्ही राजधान्यांचं दर्शन होतं आहे खास. हा बघा, इकडं दुर्ग दुर्गेश्वर रायगड दिसतोय आणि इकडं दुर्गराज राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी, स्वराज्याची दुसरी राजधानी आणि हे मध्येच गरुडाचं घरटं, किल्ले तोरणा. असा भारी नजारा दिसतोय आज, एकदम भारी. सह्याद्रीचे मुख्य रांग, त्यातील तुम्हाला माहिती देतो. इथून बऱ्याच वाटा दिसत आहेत आपल्याला, घाटवाटा. इकडे बघताल तर हा रायगड, त्याच्या बाजूला आडराई टोक. आता त्या आडराई टोकापासून पुढे आल्यानंतर इथं आहे गाढवकडा, त्याच्या डाव्या बाजूला शेवते घाट उतरतो खाली शेवते गावात. त्याच्यानंतर येतो नाणेमाची धबधबा, त्यानंतर येतो मडेघाट, मडेघाटचा धबधबा, मडेघाट जो खाली रानवाडीत उतरतो. त्यानंतर उपांड्या घाट, उपांड्या घाट झाल्यानंतर इकडं आंबेनळी, आंबेनळी घाट उतरतो आंबेनळीच्या वाडीवर खाली. तसंच मग आपण पुढं आल्यानंतर इकडं या खाचेत गोप्या घाट उतरतो, त्याच्या पुढं सुपेनाळ, मग नंतर रांग वळत इकडं या वरण घाट परिसरात येते. असा भारी परिसर या. या पुढच्या रांगेत सगळ्या वाटांची भटकंती झालेली आहे आपली. दुर्गराज राजगड आणि त्याची संजीवनी बाग कसं दिसते मस्त एकदम. एकदम क्लिअर दिसते संजीवनी माची. आणि हा त्याचा बालेकिल्ला. आत्ता खाली होतो आपण तेव्हा सुवेळामाची आणि डुबा दिसलेला. हा आपला समोर कावळ्या किल्ला, त्याचा भगवा दिसतोय बघा त्या किल्ल्यावरचा एकदम स्पष्ट. इथं वाघजाई देवीचं ठाणे आहे वरण घाटातलं. त्याच्या वरती गेलं की जुनं वाघजाईचं देवीचं ठाणे आहे आणि तिथं पाण्याच्या टाक्या पण पाहायला मिळतात आपल्याला बऱ्याच. असा भारी परिसर आहे एकदम हा.
आता पुढं आपल्याला जाता जाता मोहनगड दिसेल, रोहिडा दिसेल, रायरेश्वराचं पठार दिसेल, लांबलचक देवघर धरण, असा बराच परिसर आपल्या नजरेस पडणार आहे जाताना. पण हा एकदम खास स्वराज्याच्या दोन्ही राजधान्या एक साथ. हे बघा, इथं पवार हॉटेल आहे, त्याच्या समोर आलात तुम्ही तर या बाजूला बघा दुर्गराज राजगड, त्याचा बालेकिल्ला स्पष्ट दिसतोय बघा एकदम. हा डुबा इकडं सुवेळा माची. जर तुम्ही अजून वरण घाटातून पुढं वाघजाई देवीच्या ठाण्याकडे गेला, तिथून एकदम क्लिअर दिसतो राजगड, अगदी समोरच एकदम पुढ्यात. आम्ही इथं भटकंती केलेली थोडक्यात सांगतो तुम्हाला. इथं खाली उंबरडीत गेलेलो या गाडीवाटीने आणि उंबरडीतून पाळदार घाटवाट उतरलेली, खालच्या खोग्यात गेलेलो ओढ्याला, जे आपण वरण घाटातून समोर दरी बघतो त्या दरीत एकदम आत गेलेलो आणि मग तिथून खाली शिवतर घळीकडे चालत गेलेलो आणि नंतर मग शिवतर घळीच्या मागून खुटेदार ही वाट चढत कुंड असा भारी ट्रेक मारलेला या भागात. परत शिवतर घळीपासून ट्रेक स्टार्ट केलेला आणि खालून ओढ्या ओढ्याने वरती येत जे आपण वरण घाटातून समोर धबधबे बघतो तर त्यांच्या बेसला जाऊन आलेलो आम्ही. असं भारी भन्नाट भटकंती केलेली या भागात. तर हे बघा, हे पवार हॉटेल आहे. हा गाडी मार्ग वरण घाटाचा पलीकडे त्याच्या. इथं आपल्याला बघा समोर आता दुर्गदुर्गेश्वर रायगडाचं छान दर्शन होते. हा इकडे त्याचा भवानी काढा, अगदी नगारखाना पण डोळ्यांना स्पष्ट दिसतोय त्याचा. या बाजूला बुटका बघताल तर पोटल्याचा डोंगर, रायगड आणि पोटल्याचा डोंगर यांच्यामध्ये काळकाई खिंड. हा जो डोंगर दिसतोय तो आहे गुहिरीचा डोंगर, अगदी राजगडाच्या उंचीचाच आहे. इकडे बघू शकता बिरवाडी MIDC, हे समोरचं रामदास पठार आणि ही सह्याद्रीची मुख्य रांग लिंगाण्यापासून अगदी वळलेली, हे अडराई टोक त्याचं. या बाजूला आल्यानंतर इथं आतमध्ये नाणेमाची धबधबा आहे, गाढवकाडा, शेवते घाट पण तिथंच उतरतो शेवते गावात. त्यानंतर पुढं मग मडे घाट, उपांड्या घाट असा परिसर आहे. इकडं मोरझोत धबधबा पडतो, खालच्या माजेरीतून जाता येतं त्याच्या बाजूला, तो तुम्हाला या पॉईंटवरून पाहायला मिळतो भारी. तर असा भारी परिसर आहे वरण घाटाचा. जय शिवराय मित्रांनो, तर मी आता वरण घाट उतरून गाडी मार्गाने राजेवाडी फाट्यावर आलो आहे, जो की महाडजवळ आहे. तर इथून तुम्हाला राजगड, तोरणा आणि प्रतापगड असे तीन किल्ले दिसत आहेत, ते दाखवतो तुम्हाला.
इकडे बघू शकता, हा आहे तोरणा. त्याची बुदला माची पण स्पष्ट दिसते बघा. या बाजूला बघताल तर हा बघा, हा राजगड दिसतोय, त्याचा बालेकिल्ला दिसतोय आणि डुबा दिसतोय. आणि इकडे वळवली नजर तर हे बघा, हा लांबवर किल्ले प्रतापगड नजरेस पडतोय आपल्या. असं भारी आज वातावरण क्लिअर आहे, त्यामुळं या राजेवाडी फाट्यावरून आपल्याला हे तीन दुर्ग बघायला मिळत आहेत, एकदम भारी.